या लक्षणांमध्ये मिळून किती रिझल्ट वाटतो, किती टक्क्यांचा?
त्या चाळीस टक्के भरपूर फरक आहे माझ्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये. जास्त भीती वगैरे आहे ती मी खातच नव्हते, अगदी एक वगैरेच खाते, ते जरा खायला लागले, सुरुवात झाली.
बरं.
पोट बिघडायचं प्रमाण थांबलं. म्हणजे मी आता अँटीबायोटिक्स एकही या पंधरा दिवसात कुठलीही ॲलोपॅथीची एकही गोळी मी घेतलेली नाही आहे. आपण या अठरापासून त्रास सुरू झाला आहे, त्यात हेच अठरापासून हे हा हेच पंधरा दिवस असतील की मी ॲलोपॅथीची एकही गोळी घेतली नाही आहे.
दोन हजार अठरापासून. पोट बिघडायची काय काय लक्षणं होती तुमची, आठवते तुम्हाला?
होय, बिघडायचं कधी बिघडायचं माझं मलाच माहीत नसायचं कधी बिघडणार आहे.
काय काय? बरं, म्हणजे पातळ टॉयलेटला व्हायचं, लिक्विड व्हायचं.
अगदी खूप पातळ व्हायचं ते कमी आहे, लिक्विडच पातळ ते कमी झालं.
तुमचा पूर्वी जो त्रास होता तुम्ही सांगितलं त्यावेळेला जेवणाचं प्रमाण कमी झालं होतं का?
हां, लगेचच कमी होतं. पोट बिघडलं की मी चार दिवस मग अँटीबायोटिक आणि जेवायचं नाही मग.
मग आता जेवणाचं प्रमाण कसं आहे तुमचं?
आहे, वाढले. पूर्वी भूक लागायची पण मी जेवायची नाही घाबरून, किंवा पोट भरणं हा प्रकार नव्हताच.
बरं.
आता कुठंतरी जगायचं म्हणून खायचं एवढंच चाललेलं, पण ते पोट भरलेलं असतं माझं.
ठीक. पोट गच्च होणं आणि अन्न व्यवस्थित वेळेत न पचणं हे हे ही लक्षणं कितपत कमी आहेत?
पण आता मी जेवते म्हणजे ते पचायला लागले आता. आणि मला कसं मग एक दोन तीनदा गेले की आपोआपच खाणं माझं कमी व्हायचं.
छान.
ते सकाळी एकदाच गेल्यामुळं मग ओके असते. मग मी मानसिक पण जर थोडं स्थिर असते.
अन्नाचे कण तुम्हाला टॉयलेटमध्ये दिसायचे किंवा अन्न न पचता टॉयलेटमधून बाहेर पडायचं असं काही दिसतं आता सध्या?
नाही नाही, ते कमी झाले, खूप कमी झाले. चिकट वगैरे नाही होत आता, नाही झालेली आहे.
नाही होत, नाही होत. उलटी होत होती तुम्हाला?
ती नव्वद टक्केच बंद झाली आहे.
झाली.
तर नाही ते पण हो, एक दोन तीन दिवसानंतर कडू कडू पडलं की मगच जरा बरं वाटायचं.
रोज उलटी व्हायची?
रोज सकाळी व्हायची.
बरं, मग आता बंद झाली पूर्ण?
कमी आहे हो.
बरं. तुम्ही एक म्हणला होता उत्साहा बाबतीमध्ये
हां, हे खूप फरक आहे, तीस चाळीस टक्के एकदम फरक पडला. फ्रेश आहे मी आता बघितलं तर.
तरी म्हणजे स हां आहे.
किंवा उत्साह म्हणतात कामाचा असतो तसा आहे आता आहे.
बरं.
आणि गाढ झोप लागते मला एक, म्हणजे मी गाढ झोपलेले मला आठवत नाही. आता मला गाढ लागते.
हां, हातापायाची जळजळ वगैरे होत पूर्वी होती?
एकदाही नाही झालेली अजिबातच. होती, मध्ये मध्ये होत होती. म्हणजे आता तुमच्यात आले तेव्हा पाच वर्ष ऑलरेडी झालेली होती मला. अठरापासून हेच पंधरा दिवस असेल की मी एकही गोळी कुठलीही खाल्ली नाही आहे.
आयुर्वेदिक पण नाही आणि ॲलोपॅथी पण नाही.
कुठलंही कुठलीही नाही, कुठली काहीच नाही.
मग चार महिन्यात किती टक्के बरं झालंय?
मग मला तर ऐंशी टक्के वाढ, ऐंशी शंभर टक्के खरं मला कॉन्फिडन्स तो ऐंशी टक्के झाला आहे.
हां, म्हणजे शंभर टक्के बरं झालंय पण कॉन्फिडन्स ऐंशी टक्क्याचा आहे.
अजून वीस टक्के माझं मलाच माहीत नाही. ऐंशी टक्के यायचं आहे.
अठरा दिवसात औषध नाहीत आणि मध्ये आधी खाल्लंय, हे एवढं खाल्लंय तर सगळा त्रास काही नाही झालेलं.
बाहेरचं खाल्लं आहे, काही झालं नाही.
छान कॉन्फिडन्स आलाय ना आता, काय होत नाही याचा का?
हां, व्यवस्थित आहे. जेवण वाढले.
बरं
अगदी मी एक म्हणजे भूक मला दोन असली तरी मी एक खाऊन गप्प बसत होते, एक दीड फार तर अगदी. पण मी दो आता मी दोन सव्वा दोन जरी खाल्ली भाकरी तरी मला तसं काय होत नाही.
बरं.
पोट गच्च होणं वगैरे कसं आहे आता?
नाही, गच्च नाही झालेलं.
नाही झालेलं.
नाहीच एकदा.
पोट चिडचिड, त्रागा
ते पण बंद झालं आहे पूर्ण. ते तर शंभर टक्के बंद झालं आहे.
बंद झाले? दुखतंय का डोकं?
नाही नाही, कमी झालं.
अर्ध डोकं दुखायचं ना तुमचं?
अर्धा मायग्रेन्स होता.
मायग्रेनचं. मग आता कमी आहे का ते?
कमी आहे आता, तसं नाही दुखत आता मायग्रेनसारखं.
बरं. हां, हातापायाची जळजळ होत होती किंवा पायाची?
बंद झाले आहे ते पूर्ण, शंभर टक्के बंद आहे. कधी आता झालीच नाही आहे मला अजिबात.
बंद आहे. बरं,
म्हणजे आता पंधरा दिवसात मला काहीच त्रास झाला नाही म्हटलं तर चालेल. मी विसरलेच की मला पोटाचा त्रास आहे, हेच विसरले मी.
छान.